देखील सन्मान होतोय भारत माता कुस्ती केंद्राच्या वतीने. या ठिकाणी आजी माजी सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळी कुस्तीसाठी ज्यांचं खऱ्या अर्थाने योगदान लाभलेलं आहे, या जिल्ह्याची कुस्ती वाढवण्यासाठी ज्यांनी तन मन धनाने सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत, अशा सर्व वस्ताद मंडळींचा भारत माता कुस्ती केंद्राच्या वतीने सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
मॅट क्रमांक वरती एकशे दहा एकशे दहा किलोच्या खेळाडूंनी तयारी लागली.
एकावन्न किलोच्या दोन कुस्त्या झाल्यानंतर पासष्ट किलोची द्वितीय फेरी होईल. सिद्धेश वसवे रेड कास्टूम पुणे शहर, Yashwant Bhingare Solapur blue costume, Nitin Walunje Ahilyanagar red costume, Sarth Patil Thane blue costume, Archit Hasbe Sangli red costume, Sarthak Ghavate Beed blue costume, Mrunal Patil Kolhapur red costume, Mohit Chaukhude blue costume, Prathamesh Kulme.
ऐंशी किलो चालू कुस्तीनंतर तन्मय घरात ठाणे ग्रामीण रेड कास्टूम तयार राहायचंय.
झालेल्या कुस्तीमध्ये अजय महाजन जळगाव विजयी.
साहिल लंगाते पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
दहा नंबर अजय महाजन. अ, Sahil Jedure Nashik red costume, Fahim Shaikh Chhatrapati Sambhajinagar blue costume. Sahil Jedure हात वर कर. फाहीम शेख. चालू कुस्तीनंतर Pratik Datkhele Ahilyanagar red costume, Adarsh Kamble Kolhapur blue costume. एक कुस्तीनंतर पासष्ट किलोचा सेकंड राऊंड चालू होईल. तयार राहायचे पासष्ट किलोचे सर्व खेळाडू.
Siddhesh Vasve red costume, Yashwant Bhingare Solapur blue costume तयार राहायचंय. पासष्ट किलो.
म्हात्रे सर यांना विनंती आहे, कृपया आपण मंचकावर संपर्क साधावा. म्हात्रे सर.
चालू कुस्तीनंतर एकशे दहा किलो प्रणव रासकर मुंबई उपनगर red costume versus Bhagwan Mandge Hingoli blue costume. एकशे दहा किलोच्या खेळाडूंनी तयार राहा.
म्हात्रे सरांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो.
झालेल्या कुस्तीमध्ये साहिल बेलुरे नाशिक जिल्हा विजयी.
अर्जुन अवताडे पाटील यांना मी विनंती करतो, कृपया आपण म्हात्रे सरांचा सन्मान करावा.
तन्मय घरात ठाणे ग्रामीण रेड कास्टूम चला. साहिल नकाते पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टूम चला. चला दोन्ही खेळाडू. आणि पुढच्या कुस्तीसाठी प्रथमेश दसवडकर पुणे जिल्हा red costume, Vishal Dhaware Solapur blue costume तयार राहायचंय.
Pratik Datkhile Ahilyanagar red costume, Adarsh Kamble Kolhapur blue costume. Pratik Datkhile, Adarsh Kamble.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील पासगे जळगाव तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी. चला एकशे दहा किलो, एकशे दहा किलो.